नमस्कार मित्रांनो, मी raja ketkar तुमचं seven rounds Infotainment मध्ये स्वागत करतो. लग्न म्हटलं की डोळ्यासमोर येतात ते म्हणजे वर आणि वधू. नुकत्याच पार पडलेल्या एका लग्नात उपस्थितांना फक्त दोघ जण म्हणजे वधू आणि वर नाही दिसले, तर त्यांना दिसले तीन जण, वधू आणि वर आणि वर. एक अनोखा प्रकार समोर आला आहे. दोन सख्ख्या भावांनी एकाच तरुणीशी लग्न केलं आहे. ती तरुणी आणि ते दोन भाऊ चांगले शिकलेले आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या कुटुंबातील आहेत, तरी पण त्यांनी असं का केलं ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजेच अशाच अजब गजब गोष्टी घेऊन आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकतो. भारत देश हा आपल्या वेगळ्या आणि अनोख्या परंपरांसाठी ओळखला जातो. हिमाचल प्रदेशमध्ये असलेल्या सिरमौर जिल्ह्यातील स्थानिक परंपरा आणि रीतिरिवाज देखील खूप वेगळे आहेत. एकत्र कुटुंब पद्धती टिकवण्यासाठी आणि मालमत्तेचे विभाजन टाळण्यासाठी आजही येथे बहुपत्नीत्वाची प्रथा प्रचलित आहे. सिरमौर जिल्ह्यातील शिलाई भागात दोन सख्ख्या भावांनी एकाच मुलीशी लग्न केलं आहे, म्हणजे त्या दोन्ही भावांची पत्नी एकच आहे. हे अनोखे लग्न संपूर्ण राज्यात एक चर्चेचा विषय ठरले आहे. ही त्या भागातील प्राचीन परंपरा आहे. ही परंपरा काळाच्या ओघात लुप्त झाली होती, संपुष्टात आली होती, पण शिलाई भागातील या दोन सख्ख्या भावांनी एकाच मुलीशी लग्न करून ही प्राचीन परंपरा पुन्हा जिवंत केली आहे. या लग्नाचे काही फोटो समोर आले आहेत. हाटी समाजात याला उजला पक्ष असं म्हणतात. शिलाई गावच्या थिंडो कुटुंबातील एका व्यक्तीने आपल्या दोन्ही मुलांची लग्न कुन्हट गावच्या मुलीशी रीतिरिवाजानुसार लावून दिलं. विशेष म्हणजे तिन्ही नवविवाहित तरुण तरुणी सुशिक्षित आहेत आणि सधन कुटुंबातील आहेत. म्हणजे असं नाही की आर्थिक परिस्थिती वाईट असल्यामुळे किंवा अशिक्षितपणामुळे असा काही प्रकार घडला आहे. एक नवरा जलशक्ती विभागात कार्यरत आहे तर दुसरा नवरा फॉरेनला नोकरी करतो. बारा, तेरा आणि चौदा जुलै रोजी हे लग्न मोठ्या थाटामाटात कुटुंबीय, नातेवाईक आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडलं. पुरातन काळी असलेली ही अनोखी प्रथा शिलाई भागात पुनरुज्जीवित झाली आहे असं म्हणायला हरकत नाही. मिळालेल्या माहितीनुसार उत्तराखंडमधील जैनसार बाबर आणि सिरमौर जिल्ह्यातील गिरीपार भागात पूर्वी सख्खे भाऊ एकाच मुलीशी लग्न करत असत. यामागे एकच उद्दिष्ट होतं आणि ते म्हणजे एकत्र कुटुंब पद्धती टिकवणं, आणि कालांतराने ही परंपरा बंद झाली. मात्र शिलाई भागातील दोन सख्ख्या भावांनी पुन्हा एकदा एकाच मुलीशी लग्न करून ही प्राचीन परंपरा जिवंत केली आहे आणि ज्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. कायदेशीर दृष्ट्या हे लग्न व्हॅलिड आहे का? समाजात या प्रथेला मान्यता मिळेल का? अशा अनेक प्रश्नांची उत्तरे मिळणं बाकी आहे. मात्र या लग्नामुळे एक गोष्ट स्पष्ट झाली आणि ती म्हणजे हिमाचल प्रदेशात आजही काही प्राचीन परंपरा जिवंत आहेत. या परंपरा आधुनिक काळात किती योग्य आहेत हा एक वेगळा विषय आहे, परंतु या परंपरा आजही लोकांच्या मनात घर करून आहेत हे नक्की. या लग्नानंतर प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेतली आहे आणि या विवाहाच्या कायदेशीर बाजू तपासायला सुरुवात केली आहे. एवढंच नाही तर समाजात या प्रथेमुळे कोणताही वाद निर्माण होऊ नये यासाठी प्रयत्न केले जात आहेत.
ही जरी एक प्राचीन प्रथा असली तरी ह्या प्रकारच्या मॅरिटल अरेंजमेंटमुळे खूप कॉम्प्लिकेशन्स होऊ शकतात आणि नवरा बायको मधला जो एक स्ट्रॉंग बॉन्ड असतो तो बिल्ड होईल का, हा एक मोठा प्रश्न. तर ह्या तुमचं या प्रथेबद्दल काय म्हणणं आहे ते कमेंट्समध्ये जरूर सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.